सोलापूर जिल्ह्यात सत्तर वर्षानंतर पहिल्यांदाच अशी अतिवृष्टी झाली आहे, ज्यात माढा, मोहोळ, करमाळा, कुर्डुवाडी येथे पावसाचा हाहाकार पाहायला मिळाला. चाळीसहून अधिक गावांचा संपर्क तुटलाय. यामुळे सीना नदीला आलेल्या महापुरामुळे अनेकांचे घर संसार तर उघड्यावर आलेच, सोबतच असंख्य लोकांच्या शेतीचं देखील अतोनात नुकसान झालंय. त्यातच आता अजित पवारांनी सोलापूरच्या पूर परिस्थितीचा पाहणी दौरा करमाळा तालुक्यातील कोर्टी येथून सुरू केलाय. त्यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन पुराच्या पाण्यामुळे नुकसान झालेल्या पिकांची पाहणी करत शेतकऱ्यांशी थेट संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेत झालेल्या नुकसानीची माहिती घेतली आहे. दरम्यान पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांना तात्काळ मदत पोहोचवण्यासाठी प्रशासनानं काटेकोर नियोजन करून आवश्यक ती उपाययोजना त्वरित राबवावी असे स्पष्ट निर्देश यावेळी त्यांनी दिलेत. याचसोबत करमाळ्यातील संगोबा येथे देखील बांधावर जाऊन अजित पवारांनी पूर परिस्थितीची पाहणी केली असून वीट या गावाला देखील त्यांनी भेट दिली आहे. शेतकरी बांधवांनी खचून जाऊ नये, शक्य ती सर्व मदत आपलं सरकार करेल असा विश्वास देखील त्यांनी दिलाय. दरम्यान शेतकरी बांधवांच्या पाठीशी आपलं सरकार खंबीरपणे उभं असल्याचं देखील अजित पवार यावेळी म्हटलेत.